तुम्हाला संतांच्या ओळखीची भेटीची गरज नाही ना, ठीक आहे. पण एका गोष्टीची मात्र सगळ्या प्राणी मात्राला गरज आहे. ती गोष्ट सगळ्यांना पाहिजे आहे. ते म्हणजे काय, तर सुख. प्रत्येकाला सुख पाहिजे. ल्यावे खावे बरे असावे सदैव, हेच करी हवं संसारी. प्रत्येक माणसाचा विचार असतो की आपण सुखामध्ये आयुष्य आरामामध्ये जीवन जागावं असं प्रत्येकाला वाटतं. दुःख मात्र कोणाला नको. एखादा असं वाटते का माझा डो डोकं दुखतोय, आपण आजारी पडलोय, एवढंच नव्हे तर आपल्या वरती अवलंबून असणारे बायको मुलं यांनाही सुद्धा दुःख नको. म्हणजे सगळ्यांना सुख पाहिजे. नव्हे ज्ञानेश्वर महाराज सांगतात ज्ञानेश्वरीमध्ये, मजलागी दुःख व्हावावे, मजलागी दुःख व्हावावे, ऐसे कोणी ना भावे जीवे. असा कोण जीव म्हणतोय का मला दुःख पाहिजे म्हणून? नाही. म्हणजे प्रत्येकाला सुख पाहिजे, सुखाची अपेक्षा आहे. पण सुख सुखाचा पत्ता तुकाराम महाराज तुम्हाला मिळाला. सुख कशात आहे? सुख एक हेची ठाई, सुख एक हेची ठाई.
सुख एक ठाई, सुख एक हेची ठाई, सुख एक हेची ठाई, सुख एक हेची ठाई.
बहुमाई संतांच्या, बहुमाई संतांच्या, सुख एक हेची ठाई, सुख एक हेची ठाई, सुख एक हेची ठाई, सुख एक हेची ठाई. तेव्हा तुकाराम तेव्हा तुकाराम महाराज म्हणाले की सगळ्यांना सुख पाहिजे हे अपरिहार्य आहे. प्रत्येकाला सुख पाहिजे, दुःख मात्र कोणाला नको. मला संतांजवळ किती सुख आहे कोण सांगू शकेल का? नाही. तुकाराम महाराज त्याचा प्रमाण देतात. तुकाराम महाराज म्हणतात संत हे सुखाचे सागर. सागर म्हणजे समुद्र कसा भरगच्च असावा तुकाराम महाराजांनी पुरावा दिलेला आहे. त्याचं कारण काय? समुद्र आपण प्रत्येका सरासरी बहुतेकांनी बघितलेलंच आहे नाही का? परत त्या समुद्रामध्ये किती पाणी आहे ते कोणाला सांगता येईल का? नाही. मग त्याचं उत्तर काय? अहो काय विचारता किती पाणी आहे, जिकडं बघावं तिकडं पाणीच पाणी, हेच त्याचं उत्तर आहे. बरोबर का नाही? जेवढं बघावं तेवढं पाणी, त्याचं मोजमाप करता येत नाही. एखाद्या आपल्या इथे पाण्याची टाकी आहे, पाच लिटर, दहा लिटर, हजार लिटर, त्याच्यावरती क्षमता असते, त्या टाकीवरती क्षमता असते. तसं त्या समुद्रावरती काही सांगता येणार नाही, फक्त पाणीच पाणी. तसं संतांजवळ किती सुख आहे, अहो सुखच सुख. म्हणून संतांच्या सुखाची ओळखीची गरज आहे. तेव्हा लोक म्हणू लागले, महाराज तुम्ही असे दुटप्पीपणाने केव्हापासून बोलायला लागलात? एका ठिकाणी म्हणताय तर का सुखासाठी संतांची ओळख करून घ्यायला पाहिजे, आणि दुसऱ्या ठिकाणी म्हणताय संतांच्या ओळखीसाठी देवाची भेट करावी लागते. आपला तो एक देव करुणी घ्यावा,
आपुला तो एक देव करून घ्यावा.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा,
आपुला तो एक देव करून घ्यावा.
तेण विना देवा सुख नोहे.
तेन विना जीवा सुख नोहे, तेन विना जीवा सुख नोहे.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा आणि तेने विना जीवा सुख नोहे. लोक म्हणायला लागले, महाराज काहीतरी आम्हाला एकच सांगा ना, एक तर संतांची ओळख करायला सांगा का तर देवाची प्राप्ती करायला सांगा. तुकाराम महाराज म्हणतात, बाबा रे दोन्हीही बरोबर आहे, कारण सुखाच्या प्राप्तीसाठी संतांची ओळख करणं गरजेचंच आहे आणि सुखाप्राप्तीसाठी भगवंताची सेवा करा, ओळख करून घेणं हे गरजेचं आहे. कारण देव आणि संत हे वेगळे नाही. देव ते संत, देव ते संत निमित्त मात्र प्रतिमा, त्या फक्त निमित्त आहे. तसं आपलं तर बघा आता भगवान शंकराचं मंदिर आहे, बरोबर की नाही? त्या ठिकाणी हनुमंतरायाचं मंदिर आहे, पण हनुमंतरायाचं मंदिर असलं तरी भगवान शंकरच आहे, बरोबर की नाही? कारण हनुमंतरायाचा अवतार शंकरांचा अवतार आहे, आपला केदारनाथाचा ते सुद्धा शंकराचाच अवतार आहे. म्हणजे तिन्ही जे आपले देवळ आहेत वेगवेगळे दिसत आहेत, भगवान शंकर, हनुमंतराय, केदारनाथ, पण तिन्ही देव एकच आहे. भेदभाव काय नाही, आपण फक्त दिसतो. तसं माणसाचे वेगवेगळे, हा अमुक आहे तो तमुक आहे, प्रत्येक जीवामध्ये एकच भगवान परमात्मा नटलेला आहे, बरोबर नाही? म्हणून देव तुकाराम महाराज म्हणतात, अरे बाबा रे संतांची ओळख आणि संत आणि देव हे वेगळे नाही, दोन्ही एकच आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. अशा संतांची ओळख करून आपल्याला सुखाची प्राप्ती आहे. पण आपण सुख सुख करून करून चौघांच्या खांद्यावर जातो तरी पण सुखाचा पत्ता लागत नाही. आपण कसं सुख पाहतो संसारामध्ये, गाडी, बंगला, भरपूर पैसे, असं झालं की मला सुख मिळेल, त्याच्यात बाबा सुख नाही. एखादा मनुष्य समजा भरपूर रिटायर झाला तर पैसे घेऊन येतो, पण त्याला झोप लागत नाही गोळी खाल्ल्याशिवाय.
गोळी घेतली तरच त्याला झोप लागते, कारण पैसा एवढा आहे, बँकेत ठेवला, घरात ठेवला तर चोराची भीती, हजार डोक्यामध्ये विचार असतात. मग त्याला झोपायचं झालं तर झोपेची गोळी घ्यावी लागते. म्हणून सुख सुख माणूस शोधत राहतो, पण सुखाचा पत्ता तुकाराम महाराज सांगितलं संतांजवळ सुख आहे. सुख किती आहे? अपार आहे. मग अशी आपल्याला सागराची उपमा तुकाराम महाराजांनी दिली, कारण काय किती समुद्रामध्ये पाणी आहे कोणाला मोजमाप करता येत नाही. तसं संतांजवळ किती सुख आहे तेही कोणाला सांगता येत नाही. मग आता संतांची ओळख करून घेण्यासाठी महाराज अभंगाच्या प्रथम चरणामध्ये सांगतात.
भक्त ऐसे जाणो जे देही उदास. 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 भक्त ऐसे जाणो जे भक्त ऐसे जाणो जे देही उदास.
तुकाराम महाराज म्हणतात, भक्त ऐसे जाणा जे देही उदास, केले आशा पास निवारोणी. आता त्यांचा आशापाश हे कशाने निवृत्त झाले, कशाने निवृत्त झाले? आशापाशाचा प्रकार आपण भावार्थानंतर पाहू. पण हे कशाने निवृत्त झाले तर महाराज ते अभंगाच्याही दुसऱ्या चरणात सांगतात.
विषय
झाला नारायण विषय तो झाला नारायण,
विषय
झाला नारायण विषय तो झाला नारायण.
नावडे धन जन माता पिता, नावडे जन माता पिता, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण. तुकाराम महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता आणि पिता.
जन जन माता माता पिता.
त्यांना संतांना काहीच आवडत नाही. नावडे जन धन माता पिता, त्यांना एकच भगवंत परमात्मा फक्त आवडतो, दुसरं त्यांना काहीच आवडत नाही. संतांना चार गोष्टी आवडाव्यात आणि चार गोष्टी आवडू नयेत. त्या म्हणजे जन धन आणि माता आणि पिता, या चार गोष्टी का आवडू नये ते तुकाराम महाराज क्रमांक क्रमांकाने आपल्याला सांगतात, ते आपण शांतचित्ताने ऐका. प्रथम नावळे जन, जन म्हणजे जग, हे तुम्ही आम्ही. तुकाराम महाराज म्हणतात का आवडू नये? कारण बहु छंदाचे बहु असे जन नावडे मन तया ठाई. अनेक प्रकारचे लोक आहेत, त्यांच्या विश्वास तर ठेवता कामा नये. कारण त्यांचं असं आहे, कितीही मोठा सत्ताधारी पक्ष असला तरी लोकांच्या मनात, तुम्ही आम्ही काय हे करा, मनात आलं ते एका क्षणात त्याला सत्तेवरून खाली खेचतात, असे लोक आहेत. आणि जर त्यांच्या मनात आलं ना, ते एका क्षणातही त्याला राजा बनवतात.